नमस्कार शेतकरी बांधवांनो, यूट्यूबच्या सुरुवातीच्या काळामध्ये जे शेतकरी जोडलेले होते त्यांना कदाचित आठवत असेल की दीड एक वर्षापूर्वी मी त्यांना एक स्वप्न दाखवलेलं होतं आणि संकल्प समृद्धी बळीराजाची अशा प्रकारचा एक व्हिडिओ केलेला होता, ज्यामध्ये त्या व्हिडिओची लिंक मी देणारच आहे खाली बायोमध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये. तर विषय असा होता थोडक्यात की जी बाजार समित्यांमध्ये शेतकरी बांधवांची पिळवणूक होते त्याला पर्यायी व्यवस्था म्हणून सर्व शेतकरी बांधवांचा माल आपण एकत्रित करून मुंबई, पुणे, नाशिक महानगरांमध्ये शेतकरी टू ग्राहक अशी डिस्ट्रीब्युशनची एक व्यवस्था निर्माण करण्याचा एक संकल्प मी केलेला होता. आनंदाची गोष्ट अशी की त्याची स्वप्नपूर्ती होण्याची एक वेळ आलेली आहे. येवल्याचे माझे मित्र कपिल देशमुख यांना समवेत घेऊन आम्ही हे शिवधनुष्य उचलण्याचं धाडस केलेलं आहे आणि लवकरच त्यांच्याबरोबर हा प्रोजेक्ट मार्गी लागणार आहे. तर तुम्ही आम्हाला सुचवायचं आहे की यामध्ये मला तुम्ही तुमचा किती पाठिंबा आहे हे कमेंटद्वारे किंवा आपल्या पोलद्वारे कळवायचं आहे की यामध्ये तुमचा किती सहभाग असेल. आधी तो व्हिडिओ बघायचा आहे.